तुम्ही बिझनेस सुरू केलाय पण लोक तुमचा प्रोडक्ट विकत घेत नाहीयेत का? कारण असंही असू शकतं की तुम्ही कदाचित चुकीच्या लोकांना टार्गेट करताय. खरं म्हणजे आंत्रप्रिन्युअर्सला एखादी आयडिया आवडली की ते डायरेक्ट प्रोडक्ट विकणं चालू करतात. ते हे बघत नाहीत की ह्या प्रोडक्टची खरं म्हणजे गरज कुणाला आहे. सो मग तुम्हाला तुमचं जर प्रोडक्ट विकायचं असेल तर या चार स्टेप फॉलो करा. पहिली स्टेप की तुम्ही कोणता प्रॉब्लेम सोडवताय याच्यावर फोकस करा. पुढच्या चोवीस तासामध्ये कमीत कमी पाच ते दहा लोकांना भेटा आणि त्यांना विचारा हा जो प्रॉब्लेम आहे हा त्यांना किती सतवतोय. जर त्या लोकांचं उत्तर आलं की हो, ह्या प्रॉब्लेम आम्हाला रोजच सतवतोय, वेल अँड गुड, तुमचं प्रोडक्ट खूप जबरदस्त आहे आणि तिथेच तुमच्यासाठी गोल्ड माइन आहे. पण जर ते लोक म्हणाले की या प्रॉब्लेमचा त्रास आम्हाला कधी कधी होतो, सो ते प्रोडक्ट तिथे विकू नका, तुमचा वेळ वाया घालवू नका. का? कारण की बिझनेस प्रोडक्टने चालत नाही तर तो प्रॉब्लेम सॉल्विंगने चालतो. ज्यांचा त्रास तुम्ही कमी करता तेच तुमचे खरे ग्राहक. अशा टिप्स जाणून घेण्यासाठी आमची premium community zero to founder ही आजच जॉईन करा.